पन्नास टक्के आरक्षण पन्नास टक्के मतदान पन्नास टक्के जबाबदारी आणि पन्नास टक्के नेतृत्व करत असताना या पद्धतीने आपण सगळेजण सामोरे जाऊन बावीस तारखेपासून आदिवाया आदिशक्तीचा जागर सुरू होतोय खऱ्या अर्थानं माझ्यासमोर सगळ्या आधीवायाचा जागर बसलेला आहे आणि या सगळ्या आधीवाया आदिशक्तीचा जागर होत असताना स्वतःच्या आरोग्याची जरूर काळजी घ्यावी कारण की मी प्रत्येक ठिकाणी सांगते नवरात्रीचे उपवास कोणाच्या पाहुणा मला दुखवायच्या निरंतर उपवासाच्या मागे लागू नका आधीच आपले हिमोग्लोबिन फार कमी आहे पाच सहाच्या पुढे काही काय हिमोग्लोबिन नाहीये फार फार सा ते सात आठ पर्यंत भरतं इतकी वाईट अवस्था आपल्या शरीराची असताना सुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये सयाची हे करू नका चांगल्या पद्धतीने आरोग्य आणि आरोग्याची जपवणूक आपण आपल्या महिलांच्या शरीरामध्ये केली पाहिजे तर सुपर वुमन म्हणून कधी स्वतःचा पुढे सुपर वुमन म्हणत असते तर सांगा आम्ही सुपर वुमन नाही आम्ही माणूस म्हणूनच आम्हाला जगण्याचा आधी अधिकार द्या खऱ्या अर्थानं सन्मान द्या कुठच्या नावाखाली शंभर किलो तो आमच्या डोक्यावर नको कुटुंबामध्ये प्रत्येक कामाचं विभाजन झालं पाहिजे आम्हाला मान सन्मान मिळाला पाहिजे तो तीनशे पाच दिवस दिवसाचा केवळ आठ मार्चात जागतिक महिला दिवस साजरा करायची वेळ देखील येऊ नये तर खऱ्या अर्थानं पन्नास टक्के आरक्षणामध्ये एकावन्न टक्के आम्हाला कुणाच्या वाटायचं नको पन्नास टक्के असेल ते सन्मानपूर्वक मिळावं हीच भावना समाजामधली आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं महिला भगिनी म्हणून महिलांचा हा संघर्ष महिलांची केलेली वाटचाल आणि या सगळ्या यशामध्ये तुम्हाला खरं नवरात्रीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देते आणि थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र